नमस्कार मित्रांनो, मी आपला मित्र विकी कांबळे. राष्ट्रपती राज्यपाल यांच्याकडून गेल्या काही वर्षापासून भाजपेतर राज्य सरकारांची, मग ते तमिळनाडू असो, केरळ असो वा पश्चिम बंगाल असो, या राज्यांनी लोककल्याणासाठी बनवलेली विधेयके आपल्या संविधानिक पदाची गरिमा सत्ताधाऱ्यांच्या चरणावर अर्पण करून ती विधेयके नामंजूरही न करता आपल्याकडेच धुळखात पडून ठेवून दिली. त्यांच्या या सापेक्ष कृतीचा पाठ म्हणून माननीय सर्वोच्च न्यायालयाने संविधानाच्या कलम एकशे बेचाळीसनुसार त्यांना असलेल्या सुप्रीम शक्तीचा वापर करून राष्ट्रपती राज्यपाल यांना विधेयक मंजुरीच्या कालमर्यादेबाबत कुठलीही संदिग्धता न ठेवता ठोस कालमर्यादा ठरवण्याबाबत निर्णय घ्यावयास हवा होता. त्यापाठोपाठ पर्यावरण मंजुरी ही पूर्वलक्षी प्रभावाने देणे अयोग्य न ठरवण्याचा सुद्धा त्यांनी दिलेला निर्णय एक देश म्हणून आपल्याला नक्कीच पुढे घेऊन जाणार आहे असे म्हणता येणार नाही. कारण त्यांच्या या दोन्ही निर्णयाचा आपल्या देशाच्या राजकीय असो व पर्यावरण दृष्टिकोनाचा दृष्टिकोनातून दूरगामी दूरगामी परिणाम होणार आहेत. याबाबत तुम्हाला काय वाटते नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.